मडगाव पंचायत समिती मतदारसंघ भुदरगड सभापती सर्वसाधारण खुले असल्याने मडगाव कूर पंचायत समिती मतदारसंघाकडे अनेकांचे लक्ष. मडगाव पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण पुरुषासाठी खुला असल्याने या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी प्रत्येक पक्षामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी सुरू झालेली आहे. भुदरगड तालुक्यात पंचायत समिती 8 मतदारसंघ येतात, त्यापैकी कूर व मडगाव हे ओपन पुरुषसाठी खुले आहेत. भुदरगड पंचायत समितीचे सभापती सर्वसाधारण खुले असल्याने या मतदारसंघामध्ये लढण्यासाठी अनेक इच्छुक पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. काहींनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आपली पोस्ट पाठवण्यास सुरुवात केली आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे कट्टर समर्थक वसंत पाटील, आनंदा ढोकरे या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता दाट आहे. भाजपकडून दीपक डोंगरे, शशिकांत पाटील ही निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून योगेश पाटील निवडणुकीसाठी उत्सुक आहेत. या मतदारसंघामध्ये पंचायत समितीसाठी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर भुदरगड पंचायत समितीवर आपला सभापती करण्यासाठी कूर मडगाव या पंचायत समितीमध्ये आपल्या गटाचा तगडा उमेदवार देण्यासाठी प्रयत्न करतील. यामुळे त्यांच्या गटाकडे या दोन्ही मतदारसंघामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी दिसत आहे. यामुळे मडगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये वसंत पाटील की आनंदा ढोकरे यांना उमेदवारी मिळणार याची जोरदार चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. सहयाद्री धुळासाठी गारगोटी प्रतिनिधी.